मंडळी, लहानपणी मला वडिलांनी एकदा जादूचे शो पाहायला नेलं होतं. तो जादूगार तिथं अशा काही खतरनाक जादू करत होता की सगळ्यांसोबत मी सुद्धा आ वासून ती जादू बघत होतो. एक जादू तर त्याने अशी केली ती म्हणजे घशात अख्खीच्या अख्खी सुरी उतरवली. राव म्हणलं हे कसं काय केलं असेल त्यानं? म्हणजे त्या जादूगाराने ती जादू करायला सुरुवात केली. आधी ती सुरी सगळ्यांना दाखवली, मग हळूहळू त्याने ती सुरी घशातच घातली की, पण त्याला काहीच कसं झालं नाही हे पाहण्यासाठी सगळी माणसं हे अशी तोंड आवासून उभी राहिली होती. पण पठ्ठ्यानं ती सुरी आहे अशी बाहेर काढली. मी म्हणलं राव, हिथं आपल्याला बारीक काटा टोचला तरी काय सुचत नाही, ह्या जादूगारानं तर अख्खी सुरीच घशात उतरवली की. आता हे पाहून माणसं उभं राहून टाळ्या वाजवत होती. मग मीही खुर्चीवर उभं राहून त्याच्याकडे बघायला लागलो आणि त्याने ते कसं केलं असा या विचारात मी पडलो. आता हे जादूगार लोक जादू करतात नेमकं काय भानगड करतात? खरंच त्यांच्याकडे काही दैवी शक्ती असते का मग हा सगळा त्यांच्या हुशारीचा आणि हातचलाखीचा भाग आहे? हेच आपण त्यांच्या वेगवेगळ्या जादूच्या tricks समजून घेत मांडण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, जादू म्हटलं की आजही तुम्ही किंवा मी काय, अगदी मोठ्या माणसांची ही उत्सुकता अगदी शिगेला पोहोचते. जादू हा शब्दच मुळात संमोहित करणारा वाटतो आणि त्यातच जादूचे प्रयोग पाहताना तर आपण अगदी हरवून जातो व किंबहुना हरखूनही जातो. जादूगाराचा तो हटके पोशाख, त्यांचा तो लवाजमा, हे सगळं एक वेगळ्याच जगातलं वाटतं. जादू ही अनेकांनी प्रत्यक्ष पाहिलीही आहे. कोई मिल गयाचा जादू तर कुणाला माहीत नसेल अशी व्यक्ती विरळच. अर्थात त्या जादूचीही जादू अवाक करणारीच होती, मात्र त्याच्यात ही विज्ञान दडलं होतं. आठवतोय ना तो जादू, धूप धूप म्हणायचा. धूप म्हणजेच त्याला सूर्यापासून ताकद मिळायची आणि मगच त्याची ताकद ही ऍक्टिव्ह व्हायची. आणि हो, विज्ञानावरून आठवलं, तुम्ही आम्ही शाळेत असताना लिटमस पेपरची जादू पाहिली ना हो? अहो, तो प्रयोग आपण सर्वांनीच केलाय. आठवत नसेल तर परत सांगतो. तो लिटमस पेपर साध्या पाण्यात बुडवला की निळा व्हायचा आणि ऍसिडमध्ये बुडवला की लाल व्हायचा. आता आठवलं का हा जादूचा प्रयोग? ती आपण सर्वांनी कृतीतून केलेली पहिली जादू. यासोबतच मंडळी, तुम्ही आम्ही पाहतो ती जादूगारांची जादू आहे ना, यात सुद्धा विज्ञानच दडलंय. हो, कारण एका बॉक्समध्ये माणसाला बसवून त्या बॉक्सचे दोन भाग करणे आणि त्या माणसाचे दोन भाग होणे हे तर अनेकांनी पाहिले. यासोबत पाण्यावर चालत जाणे, हवेत काही फुटांवर तरंगत राहणे, तसेच मोठा सुरा घशामध्ये नेणे व तो पुन्हा बाहेर काढणे, रुमालातून कबूतर बाहेर काढणे, मोकळा बॉक्स दाखवणे व त्यातून पुन्हा ससा बाहेर आलेला दाखवणे, या व यासारख्या अनेक जादू या विज्ञानाशी जोडल्या गेल्यात, किंबहुना हात चलाखीशीही जोडल्या गेल्यात. अर्थात चुटकी वाजवता जादू घडत नसते, तर त्यासाठीही भरपूर प्रॅक्टिस करावी लागते असं अनेक जादूगार सांगत असतात. अर्थात नक्की जादू कशी घडते, जादूगार तुम्हाला कसं कोड्यात टाकतात, असं कोणत्या वस्तू असतात ज्या जादू करताना उपयोगाला येतात, समोर दिसणाऱ्या जादूच्या पडद्याआड नेमकं काय घडतं की तुम्ही ते पाहून आ वासून बघत राहता, एकाच माणसाचे तुमच्यासमोर दोन भाग कसे होतात? एकाएकी खुर्चीवर बसलेला माणूस गायब होऊन दुसराच माणूस तिथे क्षणात कसा काय येतो? या व यासारख्या काही जादूच्या प्रयोगांचा वैज्ञानिक व तितकाच रंजक आढावा आता आपण एक एक करून घेऊया. मंडळी, तुम्हाला पाण्यावर चालणारा तो डायनामो आठवतोय का? कशी केली त्याने जादू जाणून घेऊयात. जादू क्रमांक 1, पाण्यावर चालणे. पाण्यावर चालताना आपण या जादूगाराला पाहिलं असेलच. जिथं एक पाऊल टाकलं तरी पाण्यात आपण बुडतो, तिथं हा डायनामो अगदी जमिनीवर चालल्यासारखं पाण्यावर चालतोय. हे पाहून अनेकांनी हे कसं काय केलं असेल असं म्हटलं. फार वेळ न घालवता त्याने हे कसं केलं समजून घेऊया. तर प्रॉक्सी ग्लास नावाची एक काच असते, ज्याची घनता ही पाण्यासारखीच असते. त्यामुळे वर ती काच व त्या काचेपासून बनवलेल्या वर्तुळाकार नळ्या, ज्याला प्रॉक्सी ट्यूब असं म्हणतात, याच्या आधारे तो जादूगार पाण्यावरून चालल्याचा भास होतो. पण खरी मजा या प्रॉक्सी ग्लासनेच केलेली असते, म्हणून तो जादूगार पाण्यावर चालतोय की काय असं वाटतं. जादू क्रमांक 2, एका सेकंदात पाण्याचे रूपांतर बर्फात होणे. फ्रीजमधला डीप फ्रीजरचा भाग सुद्धा बर्फ बनायला काही तास घेतो, तिथे हे जादूगार कपातील पाण्याचा बर्फ एका सेकंदात कसा काय बनवतात हा प्रश्न अनेकांना पडतो. पण आम्ही याचीही magic trick तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मंडळी, जादूगार जेव्हा तुमच्या समोर एक काचेचा मोठा जग किंवा कप दाखवतो तेव्हा तो उलटा वगैरे करून दाखवतो. हे करत असताना त्याच्या हालचाली या वेगवान असतात. त्यानंतर तो त्या जगमध्ये किंवा कपामध्ये पाणी ओततो व पुन्हा लगेच त्या कप किंवा जगमध्ये तयार झालेला बर्फ सर्वांना दाखवतो. पण मंडळी, त्या जादूगाराने आधीच त्या भांड्यात क्रिस्टल क्लिअर बर्फ ठेवलेला असतो व त्याखाली एक वेगळ्या स्पंजचा तुकडा त्याने ठेवलेला असतो. या कारणामुळे तो स्पंज पाणी शोषतो आणि कप उलटा केल्यावर बर्फाचा तुकडा हा सर्वांना दिसतो. कित्येक जादूगारांनी हॉटेलमधील छोट्या टँकमध्ये, स्विमिंग पूलमध्ये पाण्यात हात ठेवून त्याचा बर्फ केल्याचं दाखवलं आहे. तिथे आधीच त्या पाण्यात मोठ्या प्रमाणात घनता असलेला आकारयुक्त बर्फ ठेवलेला असतो व पाण्यात हात घातल्यानंतर नंतर तो बर्फ बनल्याचे अनेकांना दिसते. मात्र आधीच बर्फ ठेवल्याने तो बर्फ वर येतो आणि उपस्थित पब्लिक ते पाहून त्या बर्फासारखंच गार पडतं. जादू क्रमांक 3, माणसाचे दोन भाग करणे. हा जादूचा प्रयोग आजही अनेकांना चकित करतो. एका माणसाचे दोन भाग करणे हे कसं शक्य आहे? हो, हे शक्य आहे आणि तेही इल्युजनच्या रूपानं, म्हणजेच धूळफेक करून. तसा धूळफेकीचा तुम्ही शब्दशः अर्थ घेऊ नका, पण ही जादू सुद्धा फार गमतीची आहे. एक मोठं टेबल घेऊन तो जादूगार लोकांना दाखवतो की बघा, हे मधून बाजूने कुठून कट तर नाही ना, आणि मग तो त्यावर झोपतो. मग वरून एक कटर येतं व ते कटर मधोमध गोल फिरत त्या टेबलला अर्ध कापून खाली जातं. लोक सुद्धा उभे राहून ती जादू पाहत असतात. कट झालेला माणूस परत पुढे सरकतो, सर्वांना हाय हॅलो करतो व पुन्हा त्याचे सहकारी ते टेबल जोडतात व तो माणूस सही सलामत लोकांसमोर उभा राहतो.
हे कसं शक्य होतं? तर त्या टेबलमध्येच दुसरा माणूस चलाखीने आतल्या कप्प्यात बसवलेला असतो, लपवलेला असतो. म्हणजे पहिल्या माणसासारखीच शर्टाला मॅचिंग पॅन्ट त्याने घातलेली असते, पण तो टेबलच्या आत लपलेला असतो व त्याचे कटर फिरल्यानंतर फक्त त्याचे पाय बाहेर येतात. आणि हे सगळं होताना तेथील सहकारी वेगाने अशा काही हालचाली करतात, लाईटचा इफेक्ट त्यामध्ये यूज केला जातो व नंतर कटरने कट केल्यानंतर पहिल्या माणसानेही कमरेखालचा भाग टेबलच्या आत लपवलेला असल्याने व दुसऱ्या व्यक्तीनेही कमरेपासून वरचा भाग टेबलच्याही आत लपवला असल्याने त्या दोन व्यक्तींचे इल्युजन तयार होऊन ही जादू केली जाते. जादू क्रमांक 3, पाण्याच्या टाकीला कुलूप लावूनही त्यातून सही सलामत बाहेर येणे. हा जादूचा प्रयोगही म्हणता येईल किंवा चलाखीचा एक मोठा प्रकार म्हणता येईल. खरं तर यात त्या व्यक्तीला काचेच्या एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवलं जातं, ज्यात त्यावरून पाणी ओतलं जातं, वरून त्या बॉक्सला कुलूपही लावलं जातं व त्या व्यक्तीचे हात बांधलेही जातात. मग तो व्यक्ती कसा काय बाहेर येतो? तर होतं असं की मुळातच पाण्यात काही मिनिटात राहण्याचा त्यांनी सराव केलेला असतो. यानंतर ते बॉक्समध्ये गेल्यानंतर साखळदंडामुळे त्यांची दमछाक वगैरे होतेच, पाणी खाली खेचत असतं. मात्र वरून कुलूप लावल्यानंतर त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या कुलपाच्या बिजागिरी किंवा ते लॉकिंगचे जे स्क्रू असतात ते थोडे ढिले ठेवलेले असतात, जेणेकरून 10 ते 15 वेळा त्याला धडक देऊन ते निघतील. आणि मग तो आतला माणूस ठरलेली प्रोसेस करतो, तो धडका देतो व महत् प्रयासाने तो बाहेर आल्याचं लोकांना वाटतं आणि लोक उभं राहून त्याचं कौतुक करतात. जादू क्रमांक 4, घशात सुरी उतरवणे. अनेकदा घशात सुरी उतरवताना जादूगार त्यांच्याकडील एक खास सुरी वापरतात. ती दिसते अगदी खऱ्या सुरीसारखीच मात्र ती घशाला टेकताच गाडीच्या सस्पेन्शन सारखी मुवमेंट करते. यामुळे आपल्याला पाहताना असं वाटतं की ती सुरी आत गेली, मात्र ती घशात न जाता सुरीच्या मुठीपर्यंत स्प्रिंग सारखी दबली जाते. पण इकडं माणसाच्या घशाला मात्र ते पाहताना कोरड पडलेली असते. जादू क्रमांक 5, फोनची मागची बाजू पुढच्या स्क्रीनवर आणणे. अनेक जादूगारांनी ही ट्रिक वापरून लोकांना अचंबित केलं आहे. मोबाईलची मागची निम्मी बाजू पुढच्या स्क्रीनवर येते व निम्मी स्क्रीन ही खालीच राहते. हे कसं शक्य आहे? थांबा, सगळं सांगतो. मंडळी, ही ट्रिक तशी सोपीच आहे. त्या ऍपल मोबाईलचा बॅक कव्हर हा त्या जादूगाराने निम्मा स्वतःकडे आधीच ठेवलेला असतो. मग तो कुणाचाही आयफोन घेतो व हात चलाकीने तो मोबाईलचा त्याच्याकडचा अर्धा कव्हर स्किलफुली फिरवून पुढच्या स्क्रीनवर आणून ठेवतो आणि अनेकांना असं वाटतं की हे कसं काय घडलं. जादू क्रमांक 6, रुमालातून कबूतर काढणे. मंडळी, रुमालातून कबूतर काढताना अनेकांनी पाहिलं असेलच. या जाणून घ्यावा ही सुद्धा एक सोपी जादू. फ्लॅश पेपर नावाचा एक प्रकार असतो. मराठीत सांगायचं झालं तर चटकन पेट घेणारा एक कागदाचा प्रकार. हा बहुतांश जादूगार वापरत असतात. तर यात होतं काय की फ्लॅश पेपरला एक रुमाल छोटा करून बांधलेला असतो व कबूतर जादूगाराने जॅकेटच्या आतल्या कप्प्यात ठेवलेला असतं.
जॅकेटच्या बाहेरच्या कप्प्यातून सर्वप्रथम जादूगार फ्लॅश पेपर काढतो. त्याला तो अगदी स्किलफुली आग लावतो. जसा तो पेपर पेट घेतो तसा त्याला धाग्याने बांधलेला तो रुमाल उघडला जातो. तो सर्वांना तो रुमाल दाखवतो व तो रुमाल नंतर हाताची गुंडाळी करत धाग्याच्या दुसऱ्या बाजूला बांधलेलं कबूतर हळूहळू तो धागा ओढत रुमालाच्या आडून खिशातून अगदी वेगाने बाहेर काढतो. याला हातचलाकी म्हटलं जातं. आणि अशा पद्धतीने रुमालातून कबूतर बाहेर काढण्याची ही ट्रिक अशी काम करते. जादू क्रमांक 7, कबुतराचा ससा बनवणे. ही ट्रिक पाहताना जितकी रंजक वाटते ना, तितकीच ती कशी केली जाते हे ऐकताना देखील तुम्हाला वाटेल की अरेच्चा, हे तर सोपं आहे की. तर काय होतं की जादूगार एक जाळीदार बॉक्स तुम्हाला दाखवतात, जे तीनही बाजूने लॉक असते. मग तो जादूगार एका बाजूने कबूतर आत ठेवतो, ते सर्वांना दाखवतो व दुसऱ्या एका बंदिस्त बॉक्समध्ये ते तो कबूतर ठेवलेला बॉक्स ठेवतो. हाताच्या काही जादुई मुवमेंट करत पुन्हा तो बाहेरील बॉक्स उचलतो, तेव्हा त्या कबुतराऐवजी तिथे ससा दिसतो. मात्र हे घडतं कसं, तर त्या कबुतरासह तो बॉक्स दुसऱ्या मोठ्या बंदिस्त बॉक्समध्ये ठेवताच कबूतर असलेल्या बॉक्सची खालची बाजू ही वर सरकते व ऑलरेडी त्या मोठ्या बॉक्समध्ये असलेला ससा कबुतराच्या जागी येतो आणि कबूतर आतल्या फळीसह वर जातं, जिथे त्याला हालचाल करता येईल अशा पद्धतीने ते बॉक्स बनवलेलं असतं आणि इकडं ससा त्याची जागा घेतो. जादूगार तो बाहेरील बॉक्स वर उचलतो व लोकांना कबुतराऐवजी ससा दिसतो. जादू क्रमांक 8, कागदी पत्त्यावर कोल्ड्रिंकचा कॅन उभा ठेवणे. तसं पाहिलं तर ही ट्रिक अगदी सोपी आहे. जादूगार लोकांना एक पत्ता काढून दाखवतो. दोन्ही बाजू पाहिल्यानंतर तो पत्ता तो उभा करतो. इथे लोक अचंबित होतात व पुन्हा तो जादूगार त्या पत्त्यावर कोल्ड्रिंकचा कॅन ठेवतो आणि लोक जादूगाराच्या कौशल्याला दाद देतात. इथे नक्की काय जादू घडते, तर तो जो दाखवलेला पत्ता असतो त्याला छुपा टेकू असतो. त्या टेकूच्या आधारे तो पत्ता स्थिर राहतो आणि मागील बाजूने त्या पत्त्यावर दुसरा पत्ता त्रिकोण रूपात स्टँड होतो. इथे नक्की काय जादू घडते, तर तो जो दाखवलेला पत्ता असतो त्याला छुपा टेकू असतो. त्या टेकूच्या आधारे तो पत्ता स्थिर राहतो आणि मागील बाजूने त्या पत्त्यावर दुसरा पत्ता त्रिकोण रूपात स्टँड होतो व त्यामुळे त्यावर ठेवलेली वस्तू ही स्थिर राहते. मंडळी, जादूचे हे काही प्रसिद्ध प्रकार आम्ही तुम्हाला उलगडून सांगितले आणि ती कशी केली जाते यावरही डिटेलमध्ये सांगितलं. मात्र हे जादूचे प्रकार जरी असले तरी आजही कित्येक जादूचे प्रकार कसे केले गेलेत याचं कोड आहेच. अर्थात त्याच्या मागे युक्ती आहेत. आणि हो, जादूगार करतो तीच फक्त जादू असते असं नाही बरं का. काहींच्या आवाजात जादू असते, काहींच्या संगीतात जादू असते, एखाद्याच्या बोलण्यात जादू असते, एखाद्याच्या खेळण्यात जादू असते, तर अनेक सुगरणींच्या हातातही जादू असते. या प्रकारच्या जादूंना तोडच नाही. मात्र आम्ही जी आता जादूची माहिती तुम्हाला दिली त्यात एक जादू सांगायची राहिली, ती म्हणजे माइंड रिडिंग.
अनेक जादूगार या माइंड रिडिंगकडे जादू म्हणून पाहतात आणि अनेक धार्मिक लोक याकडे त्यांच्या धार्मिक कृतीतून मिळालेले ज्ञान असंही त्याला मानतात. बागेश्वर बाबा याला चमत्कार म्हणतात, मात्र जादूगर सुहानी शहा याला कला व विज्ञान मानतात. अर्थात यात प्रत्येकाचे मतप्रवाह वेगळे असले तरी त्यांचा उपयोग योग्य कामासाठी होतोय का हे पाहणंही तितकंच गरजेचं. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आमच्याकडून अजून काही जादूच्या प्रयोगांबद्दल ऐकायला आवडेल, तसेच कोणत्या जादूगाराची कहाणी ऐकायला आवडेल तेही आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुमच्या जादू या विषयाबद्दलच्या काही आठवणी असतील त्या नक्की लिहून कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.